आठवी नववी दहावीपासूनची क्लासमेट आहे आणि हिचं नाव रक्षा. आम्ही हिला नेहमी ऑटो बोलतो, <laughs> रक्षाचं रिक्षा, रिक्षाचं. मंडळीनो, आम्ही पोचलोय आता झरी विनायक मंदिराच्या इथे आणि झरी विनायक मंदिराला झरी विनायक मंदिर का म्हणतात ते जाऊन बघूया आपण.
पण इकडे आल्यानंतर ना वेगळीच एनर्जी आली, म्हणजे एक फुल वातावरण बघा ना, इथे जय विनायकाचं मंदिर आहे ना, जर तुम्ही जयगड साईडला जर आलात.
आमचं पाचवं गणपतीचं मंदिर, म्हणजे आज आम्ही संकष्टीच्या दिवशी निघालो होतो गणपतीचे सगळ्या मंदिरांमध्ये पाया पडायला. नमस्कार मंडळीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसांनी आज मी व्लॉग बनवते. गणपतीमध्ये अजिबात वेळ नव्हता आणि माझ्या फोनचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मला काही व्लॉग बनवता आला नाही. पण गणपतीनंतर आज संकष्टी आहे पहिलीच या महिन्याची, सप्टेंबर महिन्याची. तर असं आम्ही ठरवलं की पावसपासून गणपतीपुळेपर्यंत गणपतीची मंदिरं जी जी आहेत रस्त्यामध्ये ती इथे आशीर्वाद घेत जायचं आहे. माझ्यासोबत आहे सुदर्शन आणि आत्ता आम्ही आहोत पावसच्या गणपती मंदिराकडे. खूप सुंदर मंदिर आहे, एक नंबर आहे. आधी तुम्हाला हा निसर्ग दाखवते, इथली नदी दाखवते. ही बघा कशी भारी आहे, बघा किती सुंदर नदी आहे. आणि इथे गणपती विसर्जन झालं आहे आत्ता आत्ताच, त्याच्यामुळे नदीमध्ये गणपती पण दिसतील मे बी तिकडे आहे. हे बघा, आत्ता आम्ही जातोय गणपती मंदिराकडे. बघा असा आवार आहे गणपती मंदिराचा. ए हाय, आणि इथे मला भेटली आहे माझी रक्षा. <laughs> अचानक भयानक. कशी काय आज संकष्टी म्हणून आलीस का? काय कोइन्सिडन्स आहे ना, भारी ना. संकष्टीच्या निमित्तानं आम्हाला अष्टविनायकांचं दर्शन झालेलं आहे. बघा, गिरिजात्मक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, महाडचा रक्षा फेऱ्या मारते, मयुरेश्वर, मोरेगाव, चिंतामणी, थेऊर. बघा माझी मैत्रीण भेटले मला, रक्षा. माझी म्हणजे आठवीपासून आपण एकत्र आहोत ना, आठवी नववी दहावीपासूनची क्लासमेट आहे आणि हिचं नाव रक्षा. आम्ही हिला नेहमी ऑटो बोलतो, <laughs> रक्षाचं रिक्षा, रिक्षाचं ऑटो. माझं माझ्या मोबाईलमध्ये तिचं नाव पण नंबर पण असं सेव्ह आहे, ऑटो टेन ते त्याच्या अगोदर रक्षा ऑटो असं होतं. तर इथून मंदिराच्या पुढे स्वामी स्वरूपानंदांचं मंदिर आहे, तिथे आम्ही आत्ता जात नाही आहेत कारण आता आम्हाला भाटामध्ये जायचं आहे. आणि तुम्हाला पण यायचं असेल तर इथे पावसच्या पुढे दोन मिनिटाच्या अंतरावरती रिक्षाने वगैरे येऊ शकता. रिक्षा नसेल तर गाडीने येऊ शकता, म्हणजे गाडी नसेल तर रिक्षाने येऊ शकता किंवा बाईकने पण येऊ शकता, चालत पण येऊ शकता.
चालत पण येऊ शकता.
चालत दहा मिनटं लागतील जास्तीत जास्त. ओके चला बाय, thank you रक्षा भेटल्याबद्दल. गणपती पावतो यावर्षी आपल्याला, <laughs> गणपतीमध्येच भेटतोय.
हो, आपण गणपतीलाच भेटतोय ना.
इथे हनुमंताचं मंदिर पण आहे. गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही जातोय भाट्यामध्ये.
तर मंडळीनो, आम्ही पोचलोय आता झरी विनायक मंदिराच्या इथे आणि झरी विनायक मंदिराला झरी विनायक मंदिर का म्हणतात ते जाऊन बघूया आपण. आज संकष्टी आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे इथे. हे दिसतोय तो समुद्र आहे, पूर्ण मोठा खारा समुद्र आहे. इथे हनुमंताची मूर्ती आहे आणि इथे हा डोंगर आहे आणि ह्या डोंगराच्या खालून हा झरा आलेला आहे. हा बघा, इथून गोमुख मुखातून पाणी येतंय म्हणून ह्याला झरी विनायक म्हणतात. आणि इथे मोठे मोठे मासे, त्या बाजूला कासव वगैरे सगळं आहे. मंदिर पण खूप सुंदर होतं आणि मी पहिल्यांदा इथे पाया पडायला आले. माझ्यासोबत सुदर्शन आहे आणि आम्हाला पहिल्यांदाच प्रसाद भेटलाय, तो पण साबुदाण्याची खिचडी.
खाऊन टाकला
प्रसाद म्हणजे देवच असतो एक, त्याच्यामुळे खूप लकी होतो मी की आम्हाला देव भेटला.
मी, खाऊन टाकला माझ्या हातात,
आता आम्ही जातोय हनुमंताच्या मंदिराकडे पाया पडायला.
माझ्या हातातून घेतला आणि खरंच स्वतःच खाल्ला.
अशी तुळस आहे आणि तो जो झरी विनायक झरी झरा आलाय तो इथे पाणी साठून राहतं आणि इथे खूप मोठी कासवं आहेत. हे बघा, खूप जुनी जुनी आहे ती. <clears throat> ह्याचे दोन पार्ट केले, तिथे लहान मासे आहेत आणि तिकडे मोठे मासे आहेत. लहान माशांना मोठ्या माशांना खातात म्हणून वेगवेगळं केलेलं आहे. राई देवतळी वगैरे असतात माहिती आहे का, <clears throat> म्हणजे जे गावातली लोक आहेत ते नेचरला जपतात, नेचरला सांभाळतात देवाच्या नावाने असंच, म्हणून ते देवतळी आहे, म्हणजे देवासाठी राखलेलं तळं, पाण्याचा साठा, त्यांना देवतळी म्हणतात.
काय तुझा भाऊ
आणि ह्या मंदिरातून आतमध्ये गेला तर तुम्ही गाभारा एकदम सुंदर आहे. अगोदरचा गाभारा पण खूप छान होता, पण त्याच्यामुळे आतमध्ये जाता यायचं नाही, जागा खूप कमी होती. आता आतमध्ये जाता येते, खूप भारी वाटते ती मूर्ती आतमध्ये.
ऐक ना मित्रांनो, इकडे या.
<laughs> हा
तो जो आहे ना तो तो कासव तो तो सेम श्रेयाची कार्बन कॉपी आहे.
पाण्यात येतो का? का
तो पण आळशी आणि तू पण आळशी.
हड मार खाशील. मंडळीनो, आमचं झरीविनायक भाटे मंदिराचं दर्शन झालेलं आहे. ही जुन्या मंदिराची पाटी दिसते इकडे आणि जुनं मंदिर पण छान होतं, हे पण मंदिर छान आहे. इथून आम्ही आता जाणार आहोत गणपतीपुळेला नॉनस्टॉप आणि तुम्ही पण इथे आलात तर नक्की भेट द्या भाटे झरी विनायकला. मंडळीनो, आम्ही पोहोचलोय काळबादेवी साखरकरच्या ब्रिजवरती आणि इकडे अशा मोठ्या मोठ्या बोटी लागल्यात खूप आणि तिकडे तो मँग्रोव्ह आहे पूर्ण गोल गोल, त्या बाजूला पण मँग्रोव्हची झाड आहेत. चला आता आम्ही पुढे जातोय. हे मंडळीनो, फायनली आम्ही आलोय क्षेत्र गणपतीपुळे. अरे गेट बंद आहे तिकडे.
ओके, तर काम चालू आहे म्हणून गेट बंद आहे, म्हणून आम्ही दुसऱ्या रोडने जातोय. आम्ही आलोय फायनली गणपतीपुळेमध्ये आणि इथून आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत.
ड्रेस
सगळ्यांनी पाय धुवून आतमध्ये जावं. तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल आमचं गणपतीपुळेचं गणेश मंदिर आणि मंदिराच्या समोरचा असा हा समुद्र. पावसाळा आहे त्याच्यामुळे समुद्र खूप खवळला आहे आणि पावसाळ्यामध्ये पाणी इथपर्यंत येतं, हे सगळं भरलेलं असतं. यावर्षी तर खूपच भरती आली होती, पूर्ण भरला होता समुद्र. आमचं दर्शन झालंय, प्रसाद पण घेऊन झालाय. मंदिराच्या बाहेर दोन मोठे मोठे हत्ती आहेत आणि हा मूषकराज आहे. ह्याच्या कानामध्ये कोणी आपली विश केली तर ती विश बाप्पा पूर्ण करतो असं म्हणतात. हा गणपती, हा मला किचन नाही आहे.
तुला किचन नाही ना? हे किचन दिलाय तुला
नाही, ते मोठं आहे खूप. दहा रुपयेवाला घे ना किचन.
पप्पाने ठेवलात ना दहा रुपये.
हा मग हे दहा रुपयानेच आहे. मम्मी मम्मी घे ना दहा रुपयेवालं काहीतरी असेल ना.
हा
बाय.
गाडीवरती राहील का रे तुला?
किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा इकडे, छोट्या छोट्या बाप्पाच्या प्रसाद आहे. तर मंडळीनो, दर्शन घेऊन आता आम्ही आलोय बीच वरती. आणि तुम्हाला हा रस्ता माहिती आहे का? ही जी रेलिंग खाली आली आहे ना, असं हो ना तिकडनं, अरे मस्त आहे. ही जी रेलिंग खाली आली आहे तिकडून, हा हा ही जागा आहे जिथे गणपती नवरा माझा नवसाचा हा गणपतीपुळेमधला पिक्चर शूट झाला होता. आणि इकडून ती गाडी खाली पडली होती आणि नंतर मग तो सुप्रिया तिला ओरडत होती, बॅकी धाव बॅकी धाव बॅकी धाव करून <laughs> सचिन पिळगावकरांना.
आणि ह्या मॅडमने आहे ना एकाच दुकानातून खरेदी केलेली दिसते, कारण की तिने पण सेम ड्रेस घातलेला आणि हिने पण सेम ड्रेस.
गप्पा बस, गप्पा बस. ती गाडी
ते गाडीचा काय विचार आहे, घेतला तर घेतला सांगा.
तिचा वेगळा आहे, माझा गोल गोल आहे, तिचा कट आहे. वरवडे खारवीवाडा शाळा वरवडे आणि हे सगळं बोटी वगैरे, तिथे मच्छीमार आहेत खूप सारी. इथे माझ्या आत्याचं घर आहे, मामीचं पण घर आहे. ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, त्याच्या पुढे एक मंदिर आहे ना,
हे विचारात नाही त्याच्यामुळे हे काय ते राधाकृष्णाचं मंदिर आहे.
आणि पलीकडे पण. तर मंडळीनो, गणपतीपुळे नंतर आम्ही आता आलोय जयविनायक मंदिरला, जयगडला. मला वाटलं नव्हतं एका दिवसात एवढं सगळं होईल, पण फटाफट फटाफट सगळी दर्शन घेऊन नाश्ता वगैरे करून आम्ही फटाफट आलोय. आणि हे गेट आहे, दृष्टी असल्यामुळे सगळे जण फिरायला पडलेत बाहेर आणि गणेश मंदिरांमध्ये तर खूपच गर्दी आहे. हे बघा आमचं मंदिर.
वेगळं का वाटतं माहिती आहे? हा जो शेप आहे ना याचा त्रिकोणी, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा वगैरे असे असतील ते त्रिकोण टोकदार, त्याच्यामुळे असं चायनासारखं वेगळं वाटतंय हे पण टेम्पल.
चायना टाईप वाला वाटते बघ ना. तुला वाटलं होतं आपण एका दिवसात एवढा कॅप्चर करू असं?
नाही, मी तर घरातून भाट्याच्या मंदिरात कधी गेले नव्हते. म्हणजे मी रोज जाते रत्नागिरीला, भाटे माझा रोज रस्त्यातून ये जाय असतो, पण कधी असं थांबून तिकडे जाऊन पाया पडायचं कधीच नाही थांबलेले. आज मी गेले पहिल्यांदा एवढ्या वर्षात. आणि भाट्याच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यापासून म्हणजे खूप मोठा उत्सव झाला होता तिथे. त्याच्यानंतर मी गेले नाही जेव्हा जेव्हापासून नवीन मंदिर बांधलं होतं. आणि आतमध्ये गेलो होतो, इतकं भारी वाटलं होतं, कारण ती मन मूर्ती आहे ना आणि आतमधला जो शांतता होती ना एक नंबर होती. सकाळ सकाळी गेलो होतो ना आपण. त्याच्यानंतर गणपतीपुळेच्या मंदिरात, जो जो आपला भाटेचं मंदिर आहे ते मिनी गणपतीपुळे झालं आहे आता. आणि गणपतीपुळेच्या मंदिरात पण मस्त वाटलं, तिथे आले मी याच्या अगोदर पण.
What about this?
आणि जय विनायकच्या मंदिरामध्ये आत्ता जायचं आहे आपल्याला.
मला खतरनाक वाटतं हे मंदिर, पण असं का वाटतंय मला की आजच का तो असा दिवस उजाडला आणि तू असं म्हणजे बाहेर आली आहेस एवढ्या दिवसांनी?
आजच म्हणजे मला नाईट ड्युटी होती आणि तू स्वतः विचारलंस की जाऊया का म्हणून.
मी कधी तुला विचारलं?
हां, उद्या बोलते उद्या संकष्टी आहे, आपण जाऊया का?
अच्छा असं,
म्हटलं गुड, चांगली आयडिया आहे, भारी आयडिया आहे, असं काहीतरी चांगलं चांगलं बोलत जा. <laughs> म्हटलं ठीक आहे जाऊया. आणि मग आपण निघालो.
चला.
आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं म्हटल्यावरती आपल्याला काही प्रॉब्लेम आलेच नाही.
मेरा भाई मेरा भाई मेरा भाई मेरा भाई.
<laughs> वेडा. वाव, हे बघा कसं छान काढलंय. आणि स्वस्तिक, ओम स्वस्तिक. तुम्हाला तळं दाखवायचं आहे ना, चला बघूया तिकडे आहे तळं. असं इथे तळं आहे, तळ्यात मासे पण आहे.
फ्लावर प्लिकिंग राईट.
ते कुठलं ते गाणं, गणपतीतलं गाणं कुठलं ते आता म्हणत होतो आपण, गाणं कुठलं ते? माली बागे माली माळी माळी बागे बागे न फुलली फुले न मालिया बागेचा कोण माली.
बागेचा कोण माळी.
आले आले आम्ही इथे बाबा आधी जीव शांत करतो पाणी पिऊन. आले आले इथे.
हाय गाईस, पाणी पिलो.
<laughs> वेडाच आहे. गणपतीच्या मंदिराच्या इथे हनुमंताचं मूर्तीच का असते? ही बघ, या मंदिरात पण मूर्ती आहे हनुमंताची.
त्या पाठी रिझन आहे.
मूर्ती आहे.
आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत.
मग कसं वाटते रत्नागिरीतल्या सगळे गणपतीची मंदिरं बघून?
सकाळी उठलेलो,
हां,
पावसला गणपतीच्या पाया पडलो, नंतर जरी विनायकला आलो, तिकडनं गणपतीपुळ्याला आलो.
हम्म. हम्म. हां,
गणपतीपुळ्याला पोचलो, असं वाटलं की तिकडनं घरी जाऊया. म्हणजे असं माहोल होतं की खूप ऊन होतं, परत थोडं खिचडी वगैरे होती गणपतीपुळ्याला.
ऊन होतं, कंटाळा आला होता.
पण इकडे आल्यावर ना, पण तिकडे आम्ही घरी जायचं असं म्हणजे मनात आलेलं. पण इकडे आल्यानंतर ना वेगळीच एनर्जी आली. म्हणजे एक फुल वातावरण बघा ना, इथे जय विनायकाचं मंदिर आहे ना, जर तुम्ही जयगड साईडला जर आलात, जयगडवरून इकडे वरती हायवे टचच आहे, जास्त काय तुम्हाला कुठे जायचं नाही, हायवे टचच मंदिर आहे. एनर्जी
चल तुला आता एक शंकराचं मंदिर दाखवते, एक नंबर आहे, तुला खूप आवडेल.
कुठे
इथे जवळच आहे जयगडला कुठेतरी, मे बी माहीत नाही, बघूया, चल विचारूया कुठं.
मी तुला रील, चल बघूया बघूया.
कऱ्हाटेश्वर मंदिर. मंदिराच्या खाली हा असा एक आवार आहे, झाडांच्या खाली एकदम शांत शांत.
तर आता आम्ही निघालो जय विनायक मंदिराशी. आता आम्ही एक जाणार आहोत जयगडाच्या जेटीशी आणि तिकडची मग आम्ही घरची, तिकडनं मग आम्ही घरी जाणार आहे. बाय भरली घागर रे. वातावरण वातावरण खतर खतरनाक आहे.
गुलाबी धुंदन.
मगरी पण मला टटर टटर.
पोचलोय आता कऱ्हाटेश्वर मंदिराकडे आणि इथून आम्ही पायऱ्याने खाली जाणार आहोत. मी बघितले मंदिर एकदा, खूप छान आहे, ह्याला पण दाखवते मुंबईकराला. कऱ्हाटेश्वर देवस्थान मंदिर. आता इंग्लिश वाचलं तेव्हा याला समजलं, मगाशी जयविनायक मंदिरमध्ये मराठीमध्ये लिहिलेलं होतं ते समजलं नाही. वरची घंटी वाजवायची असते.
ओ सॉरी.
इथलं लोकेशन तुम्ही बघाल ना, जे कोणी बघितलं नसेल ना, पहिल्यांदा बघतील ना, असले चक्र भारी होणार आहे. भारी आहे, एक नंबर आहे लोकेशन यार, परत परत यावंसं वाटतं इथे. पायऱ्याने खाली उतरलो की इथे एक झाड लागतं आणि या झाडाकडून तिकडे खाली गेल्यानंतर तो मंदिराचा दरवाजा आहे आणि इथे असा समुद्र आहे. आम्ही आता मंदिरामध्ये जाऊन पाया पडून येतो, नंतर तुम्हाला समुद्र दाखवतो. आमचं पाचवं गणपतीचं मंदिर, म्हणजे आज आम्ही संकष्टीच्या दिवशी निघालो होतो गणपतीचे सगळ्या मंदिरांमध्ये पाया पडायला, पण चारच झाली जयगडपर्यंत. त्याच्यानंतर वाटलं की त्याच्यापुढे मग गणपतीचं असं मोठं मंदिर नाहीच आहे कुठे. नंतर वाटलं कऱ्हाटेश्वर मंदिरामध्ये जाऊया, तर आल्या आल्या इथे गणपतीचं गणपती मंदिरामध्ये आपल्याला आम्हाला आशीर्वाद भेटलाय तर बरं वाटतं, छान वाटतं, एक नंबर. आता कंप्लीट झाल्यासारखं वाटतं. आमची ट्रीप आहे तो आमचा दीपस्तंभ आहे केवढा मोठा. मंदिराच्या इथून खाली गेल्यावरती हा असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. आणि इकडे पण गोड्या पाण्याचा झरा आहे डोंगरातून आलेला, आणि खाली खारं पाणी. ते काका पाणी घेऊन जातात.
मला खरं सांगू, मला गोव्याला आहे ना अरंबोल बीच म्हणून एक जागा आहे, सेम अशीच जागा आहे, त्याची आठवण आली आहे.
का? हम्म हम्म
आपण ज्या व्यक्तीस कॉल.
हे ते गोड्या पाण्याचं कुंड आहे. बघा, इथून पण गोमुखातून पाणी येतं, गोड पाणी येतं, पिण्यासारखं पाणी येतं आणि गारगार ते पण. इथून झरा वाहतोय. आणि हे तीन माड आहेत ते बस होतात या सुंदरतेला. चार पाच माड आहेत. भारी भारी. तुला पाहिजे पाणी?
काय नको मला हे माझी ताण भूक सगळं मिटून गेलं. हा जो लोकेशन बघितलाय ना, हे हा लोकेशन आणि जय विनायक मंदिर,
बघितलं किती सुंदर आहे ते. उतरताना काहीच वाटले नाही आणि चढताना एवढे पाय दुखायला लागले, एवढे पाय दुखायला लागले. पुढे जायचं अजून. चलो नेक्स्ट लोकेशन.
म्हणून मी हिला कुठे घेऊन नाही जाते. बघा झाली सुरुवात, जरा फुलं दिसली नाही की लावला त्यांना.
केसामधी गजरान फिरताना गजरे.
ती आलेलो आहेत आता.
आपली चप्पल घाला. जाताना वाजवायची असते, येताना नाही.
हे बघा, जिथे लिहिलेलं आहे तिथेच चप्पल काढलेलं आहे.
मंडळीनो, आम्ही आलो आता जयगडच्या जेटीवरती, जिथे रोरो बोट लागते. रोरो बोट म्हणजे काय बाबू? तर मंडळीनो, जयगडच्या कऱ्हाटेश्वर मंदिराच्या इथून आम्ही आता आलो जयगड जेटीवरती, जिकडे रोरो बोट लागते, म्हणजे जी फेरी बोट आहे भाऊचा धक्का ते सिंधुदुर्गमधून जयगड हे तिचं स्टॉप आहे रत्नागिरीमधलं. जर कोणी त्या फेरीबोटमध्ये असेल तर मला सांगा. फेरीबोट नाही, ती अशी वेगळी बोट आहे, म्हणजे पॅसेंजर बोट आहे. जर कोणी असेल त्याच्यात तर मला सांगा, मला पण जायचं आहे बोटीमध्ये, कधी येते ती बघायचं आहे. आणि आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. Thank you, bye bye.